नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, येथे पाहू शकता, पोस्ट ऑफिसच्या PPF योजनेत 50 हजाराची गुंतवणूक केल्यास 25 वर्षांनी किती रिटर्न मिळणार? भारतामध्ये सुरक्षित गुंतवणुकीसाठी पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणजेच PPF योजनेला विशेष महत्त्व दाखवले जात आहे. तर ही सरकारची एक सुरक्षित योजना असून यामध्ये गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना चांगला परतावा सुद्धा मिळतो. आता आपणा सर्वांना माहिती आहे, पोस्टामधील गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. तर आता या योजनेबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. हे 50,000 तुम्हाला कशा प्रकारे गुंतवायचे आहेत, त्याचे तुम्हाला 25 वर्षानंतर किती पैसे मिळणार, व्याजदर काय असणार, तुम्हाला ही रक्कम मधल्या काळामध्ये काढायची झाल्यास तुम्हाला त्याचे किती पैसे मिळणार, किती वर्षांनी तुम्ही काढू शकता, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा. तर वेळ न घालवता लगेच सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. पोस्ट ऑफिस स्कीम गेल्या काही महिन्यापासून शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार सुरू आहेत. शेअर मार्केटमधील चढ उताराच्या काळात अनेक जण सुरक्षित गुंतवणुकीला प्राधान्य देतात. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून सुरक्षित गुंतवणुकीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सुरू आहे. तर येथे पाहू शकता, खरे तर सुरक्षित गुंतवणुकीसाठी बँकेच्या FD योजना तसेच पोस्ट ऑफिसच्या बचत योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. दरम्यान देशातील सामान्य लोकांना आर्थिक सुरक्षा देण्यासाठी केंद्र सरकार विविध बचत आणि गुंतवणूक योजना चालवित आहे. यामधीलच एक लोकप्रिय गुंतवणूक योजना म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, ज्याला आपण PPF म्हणतो. आता PPF म्हणजे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी एक अशी गुंतवणूक योजना आहे जी गुंतवणूकदारांना चांगले व्याजदर देते. दरम्यान आज आपण PPF योजनेत गुंतवणूक करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर ही माहिती नेमकी काय आहे, आपण पुढे पाहूयात. आता येथे टायटल पहा, कशी आहे PPF योजना. केंद्र सरकार सध्या PPFवर वार्षिक 7.1% व्याज देत आहे. PPF खात्यास वर्षातून किमान एकदा पैसे जमा करावे लागतात. आपण इच्छित असल्यास आपण एका वर्षात PPF खात्यात पूर्णपणे गुंतवणूक करू शकता किंवा आपण हप्त्यामध्ये सुद्धा पैसे जमा करू शकता. आता याचा फायदा असा आहे की जर तुम्हाला PPFमध्ये वार्षिक 50,000 गुंतवायचे असतील आणि योजनेचा लाभ देखील घ्यायचा असेल आणि तुम्हाला एकत्रित 50,000 जमत नसतील, तर तुम्ही आता येथे नीट पहा, 12 महिन्यांचं एक वर्ष म्हणजे तुम्ही दरमहा 4-4 हजार रुपये आणि 2 महिने 5-5 हजार रुपये गुंतवलेत तरी देखील तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजेच थोडक्यात आपण आपल्या भाषेत याला इन्स्टॉलमेंट म्हणू शकतो. आता वर्षाला तुम्ही कमीत कमी किती पैसे आणि जास्तीत जास्त किती पैसे गुंतवू शकता हे देखील आपण पुढे पाहूयात. तर येथे पाहू शकता, पीपीएफ खात्यात एका वर्षात किमान म्हणजे कमीत कमी 500 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये जमा केले जाऊ शकतात. म्हणजेच यामध्ये तुम्हाला दरवर्षी 1.5 लाखापेक्षा जास्तीची रक्कम गुंतवता येत नाही. तर पुढे ते हेही म्हणतायत की खरे तर पीपीएफ खाते 15 वर्षातच परिपक्व होते. आता पुढे हेही पहा, परंतु आपण इच्छित असल्यास फॉर्म भरून ही योजना पुढे आणखी 5 वर्षासाठी वाढविली जाऊ शकते. तर कोणतेही पीपीएफ खाते 5-5 वर्ष करून पुढे 50 वर्षापर्यंत वाढविली जाऊ शकते. तसेच आता कोणत्याही बँकेत पीपीएफ खाते उघडले जाऊ शकते. आता महत्त्वाची बाब अशी की आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पीपीएफ खाते देखील उघडू शकता. आता याकरिता तुम्हाला तुमच्या जवळच्या कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. पोस्ट ऑफिस किंवा कुठल्याही बँकेमध्ये सुद्धा जाऊ शकता. जाते वेळेस तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड सोबत 2 फोटोग्राफ्स घेऊन जायचे आहे. त्याचबरोबरीनं ज्या स्कीममध्ये तुम्हाला पैसे गुंतवायचे आहेत ती वार्षिक रक्कमसुद्धा तुम्हाला तेथे जमा करावी लागेल. मग ती रक्कम तुम्ही इन्स्टॉलमेंटने किंवा एकत्रित भरू शकता. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही तुमच्या एका नॉमिनीचं नाव देऊन तेथे तुमचं खातं उघडून घेऊ शकता. तुमचं खातं पुढील 24 तासामध्ये ॲक्टिवेट होईल आणि तुमची योजना देखील सुरू होईल. आता आपण पीपीएफ योजनेत 50 हजाराची गुंतवणूक केल्यास किती रिटर्न मिळणार हे समजून घेऊयात. तर येथे पहा, टायटल काय आहे, 50 हजारच्या गुंतवणुकीतून किती फंड मिळणार. जर गुंतवणूकदारांनी पीपीएफ अकाउंट ओपन करून यामध्ये दरवर्षी 50,000 रुपयाची गुंतवणूक सुरू केली तर 15 वर्षानंतर म्हणजेच मॅच्युरिटीच्या वेळी तुम्हाला तब्बल 34,36,005 रुपये मिळणार आहे. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्या, हे पहा, इथे 15 वर्षानंतर म्हटलं आहे, त्यापुढं मॅच्युरिटी असंही दिलेलं आहे. आता 15 वर्षानंतर परिपक्व, मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमची योजना परिपक्व होते, परंतु मॅच्युरिटी म्हटल्यामुळे तुम्हाला ही योजना जेव्हा तुम्ही तुमचे 25 वर्ष कंप्लीट होतील तेव्हाच तुम्हाला 34,36,005 रुपये मिळणार आहेत हे लक्षात ठेवा. आता 25 वर्षानंतर तुम्ही नेमकी ठेवलेली रक्कम किती असणार आणि त्यावर पोस्ट तुम्हाला व्याजदर काय देणार हे आपण पुढे पाहूयात.
आता येथे पहा, यामध्ये 21,86,005 रुपये हे निव्वळ व्याज राहणार आहे आणि 12,50,000 रुपये ही त्यांची स्वतःची म्हणजे तुमची गुंतवणूक राहणार आहे. म्हणजे यामध्ये तुमची निव्वळ इन्व्हेस्टमेंट आहे 12,50,000 आणि तुम्हाला त्यावर व्याज मिळणार आहे 21,86,005 रुपये आणि एकूण तुम्हाला मिळणारी रक्कम असणार आहे 34,36,005 रुपये. आता या योजनेत केलेली गुंतवणूक ही पूर्णपणे सुरक्षित असते, पण यात गुंतवणूक सुरू केली तर 5 वर्षाच्या आधी पैसे काढता येत नाही. महत्त्वाचे म्हणजे 5 वर्षानंतर पैसे काढता येत असले तरी ते किती काही विशिष्ट परिस्थितीमध्येच काढता येऊ शकतात. म्हणजेच तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल, कोणाचं लग्न असेल किंवा अन्य काही इमर्जन्सी असेल तर तुम्ही त्या संबंधित एक ॲप्लिकेशन तुमच्या बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये करू शकता. त्यानंतर तुमची जेवढी ठेव असेल त्यावर 1% किंवा 2% किंवा कदाचित कुठलीही पेनल्टी न लावता तुमची रक्कम तुम्हाला परत केली जाईल. किंवा ज्या व्यक्तीच्या नावे पैसे जमा आहे त्या व्यक्तीचं निधन झालं असल्यास त्याचा जो कोणी नॉमिनी असेल त्याला हे पैसे मिळू शकतात. त्याकरिता तुम्हाला त्या व्यक्तीचं मृत्यू प्रमाणपत्र त्या बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये जमा करावं लागेल आणि हे पैसे फक्त जो व्यक्ती नॉमिनी असेल त्यालाच मिळू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला योजना कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही क्वेरीज, प्रश्न असले तरी देखील तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. पुढे देखील आपण पोस्टाच्या अशा नवनवीन योजनांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या तुमच्याकरिता नक्कीच लाभदायक असतील. तर अशा नवनवीन अपडेटकरता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर पुन्हा भेटू एक नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.